जय महाराष्ट्र. या व्हिडिओच्या मार्फत मला चित्राताईला एक प्रेमळ विनंती करायची आहे. ताई, ठाकरेंवरती तोंडसुख घेत असताना थोडासा अभ्यास करून येत जा, अन्यथा आम्ही आहोतच तुमचा थोतांड पुन्हा पुढे आणायला. ताई, तुम्ही सकाळी एक व्हिडिओ बनवला होता, तुम्ही आत्ता पाहिला. कोस्टल रोडबद्दल तुम्ही mumbaikरांना काहीतरी सांगत होतात, त्यावरून मी तुम्हाला एक दाखवू इच्छित आहे. सोळा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी उद्धव साहेबांनी त्या जागेचं भूमिपूजन केलेलं आहे. सोबत रश्मीताई आणि यात एक गद्दार व्यक्ती आहे, तो आजही तुमच्यासोबत आहे. तुम्ही त्यालाही विचारलं असता तर तुम्हाला उत्तर मिळालं असतं, अन्यथा सगळ्या न्यूज चॅनलच्या पोर्टलवरती आणि आमच्या सगळ्या सोशल मीडियावरती तुम्हाला ते मिळालं असतं. पण काय तुम्हाला मेहनत करायची नाही. त्यानंतर अकरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी कोस्टल रोडचे जे बोगदा आहे ते बोरवेल खोदण्याची जी मशीन आहे, ज्याला आदित्य साहेबांनी मावळा नाव दिलेलं होतं, तर हे त्याचं पूजन आहे. हे बघा. त्याच्या अगोदरही दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव साहेबांनी हे सगळं तुम्हाला सोशल मीडियावरती किंवा सगळ्या युट्यूबला वगैरे तुम्ही टाकला तर तुम्हाला मिळून जाईल. उद्धव साहेबांनी कोस्टल रोडबद्दल वगैरे सगळं बोललेलं होतं. त्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना दहा जानेवारी दोन हजार बावीस रोजी उद्धव साहेबांनी टनलबद्दलची माहिती दिलेली होती. चित्राताई, ठाकरेंवरती बोलण्यापेक्षा थोडंसं अभ्यास करा आणि नंतर पुढे येत जा. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.